कंदलगाव येथे ग्वाल्हेरच्या माजी सैनिकाने मिरीच्या पाटलांचा हरवलेला मोबाईल केला सुपूर्द. माजी सैनिकाच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक. सैनिक हा देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर अहोरात्र प्रामाणिकपणे कर्तव्य बजावत असतो, पण तो देशसेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतरही त्याचा प्रामाणिकपणा, समाजासाठी असलेली ऊर्जा तो कायम जिवंत ठेवतो. याचीच प्रचिती बुधवारी दुपारी चार वाजता दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे पाहावयास मिळाली. मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेरहून द्राक्ष व्यवसायासाठी आलेले माजी सैनिक रामवीर सिंग तोमर हे गेल्या महिनाभरापासून दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे वास्तव्यास आहेत. ते काल मंगळवारी कुरुल ते मोहोळ या महामार्गावर प्रवास करीत असताना रस्त्याच्या कडेला पडलेला मोबाईल त्यांना मिळून आला. लागलीच त्यांनी तो मोबाईल आपल्या ताब्यात घेऊन तो ज्याचा कोणाचा असेल त्यांना परत करण्यासाठी प्रयत्न केला असता मोहोळ तालुक्यातील मिरीगावचे मल्लिकार्जुन बाबुराव पाटील यांचा असल्याचे समजले. माजी सैनिक रामसिंग तोमर यांनी मोबाईल धारकाची खात्री करून घेण्यासाठी मल्लिकार्जुन पाटील यांना कंदलगाव येथे बोलावून घेतले. सदर मोबाईलची ओळख जुळून आल्याने विंचूरचे सामाजिक कार्यकर्ते सचिन साबळे, तानाजी वाघमारे यांच्या समक्ष मल्लिकार्जुन बाबुराव पाटील, राहणार मिरी, तालुका मोहोळ यांना सदर मोबाईल सुपूर्द करण्यात आला. दरम्यान द्राक्ष व्यापारी असलेल्या मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरच्या रामसिंग तोमर या माजी सैनिकाच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
सर, आपका नाम बताओ.
मैं रामवीर सिंह तोमर सी आर पी एफ से रिटायर्ड हूँ. मैं यहाँ पे कंदलगांव में एक महीने से अंगूर का व्यापार के लिए आया हूँ. मैं कल बगीचा देखने के लिए जाते समय मेरे को ये मोबाइल रास्ते में पड़ा मिला. उसको भेंट करने के कारण मैंने काफ़ी कोशिश किया लेकिन नहीं हुआ. फिर मैंने शाम को मोबाइल चार्ज पर करके फिर उनका कॉल आया और हमने उनको बताया कि ये मोबाइल आपका कंदलगांव में है, आप यहाँ पे आके अपना मोबाइल प्राप्त कर लें. किसी कारणवश हमने उनको नुकसान या किसी का भी नुकसान ना होने के कारण हमने उनका मोबाइल उनको सुपुर्द कर दिया.
परप्रांतीय आणि परप्रांतातून आपल्या कंदलगाव या ठिकाणी येऊन व्यवसायानिमित्त एक महिनाभर थांबलेले त्या भारताचे माजी सैनिक यांना काल मोबाईल सापडला आणि देशप्रेमानं भारावलेलं हे व्यक्तिमत्व हे छोट्या छोट्या गोष्टीमधून सुद्धा आपल्याला देशप्रेम हे दाखवत असतं. आणि तोच मोबाईल ज्यांचा कोणाचा असेल त्यांनी तो फोन करून त्यांना परत केला की ह्या छोट्याशा गोष्टीतून आपल्याला समाजाला हा संदेश देता येतो की की आपण कुठलाही भेदभाव मनामध्ये न ठेवता की ऐक्याचं, एकतेचं, प्रेमाचं आणि माणुसकीचं दर्शन या छोट्याशा गोष्टीतून आपल्याला इथं दिसून येतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.